श्रीपाद राजम शरण जन्मस्थानात होणाऱ्या लिला पळणीस्वामींच्या आज्ञेनुसार आम्ही ध्यान करण्याचा संकल्प केला श्री पळणीस्वामी म्हणाले बाबा माधवा वत्सा शंकरा आपण तिघे श्रीपाद श्री वल्लभांच्या आज्ञेनुसार ध्यानस्थ होऊन आपल्याला घडलेल्या ध्यानानुभवांची चर्चा करूया ह्या अवस्थेत आपण एखादा उत्कृष्ट आध्यात्मिक परिणाम अनुभवास येईल भविष्य काळात हुनशक हे व्यवहारात येईल आज हुनशकानुसार दिनांक पंचवीस पाच तेराशे छत्तीस शुक्रवार आहे आजचा दिवस आपल्या जीवनातील फार महत्वाचा आहे मी माझ्या स्थूल शरीराला येथेच ठेवून सूक्ष्म शरीराने गौरव जाईल एका वेळेस चार पाच ठिकाणी सूक्ष्म रूपात विहार करणे मला बाल्य क्रीडा वाटते आपण सगळे श्रीपाद श्री वल्लभांच्या सानिध्यात स्वामींचा अनुग्रह मिळवण्याचे विधान श्री स्वामींचे वक्तव्य ऐकल्यावर मला गंमत वाटली म्हणून विचारले स्वामी माधवाने श्री वल्लभांच्या मंगल स्वरूपाचे दर्शन घेतले आहे आपण सदैव श्री वल्लभांबरोबर सूक्ष्म रूपाने विचारण करता मला मात्र त्यांचे नावच माहित आहे रूप माहीत नाही मग ध्यान कसे करायचे त्यावर श्री पळणीस्वामी मंद हास्य करीत म्हणाले बाबा श्रीपादांची भक्ती असल्यास सगळेच सिद्ध होईल श्रीपाद प्रभू सर्वप्रथम आपल्या भक्तांचे कासवाच्या पिल्याप्रमाणे पालन करतात कासव आपल्या पिल्यापासून किती दूर असले तरी त्याच्या विचार तरंगानेच त्या पिलांचे रक्षण होते थोडी उन्नती झाल्यावर पिलांप्रमाणे पालन करतात मांजर त्याच्या पिलाला आपल्या तोंडात धरून एका घरातून दुसऱ्या घरात घेऊन जाते त्या किशोरांसाठी जेथे सुरक्षित स्थान वाटते तेथेच त्या ते पिलास ठेवते त्यानंतर माकडाचे पिलांप्रमाणे भक्तांचे पालन होते अशा पालनात पिल्लू त्यांच्या आईस अति प्रयत्नाने चिटकून असते अधिक उन्नती झाल्यावर आई मासोळी बरोबर अतिस्वच्छा आनंदाने विहार करणाऱ्या बालमाशांसारखे भक्त श्रीगुरु समवेत असतात तू ध्यानात बसल्यावर तेच दर्शन देतील आज पंचवीस पाच तेराशे छत्तीस शुक्रवार सर्व शुभयोग मिळून असलेला योग संपूर्णसा महोत्तम दिवस आहे श्री वल्लभांनी अतिमुख्याचा भविष्य निर्णय करण्याचे ठरविले असून मला सूक्ष्म रूपात कुरवपुरास यावे असे सांगितले आहे ध्यानस्थ असताना त्यांची आज्ञा कोणत्या क्षणी होते त्या क्षणी मी कुरवपुरात जाणार तेथे एखादी महत्वाची घटना घडणार आहे ती माझ्या डोळ्याने पाहण्याची संधी श्री दत्तप्रभूंच्या कृपेनेच मिळेल असे म्हणत श्री पळणीस्वामी ध्यानस्थ झाले मी आणि माधवसुद्धा ध्यानस्थ झालो अशा प्रकारे ध्यानात दहा तासांचा वेळ गेला ध्यानानंतर श्री पळणीस्वामी अत्यंत उल्हासित दिसत होते मी आणि माधवाने श्री स्वामींना त्यांच्या ध्यानानुभूतीबद्दल सांगा अशी प्रार्थना केली त्यावर स्वामींनी हसतमुखाने सांगण्यास सुरुवात केली शिवशर्माची गाथा श्रीपाद श्री, श्री चिंतनाचे फळ ते म्हणाले या कलियुगातील लोकांचे किती महत्व भाग्य आहे कुरवपूर गाव हे फार लहान असले तरी स्वामींच्या महत्तेत जाणून वेदपंडित सदब्राह्मण सद्ब्राह्मण शिवशर्मा भारे अंबिके सह कुरवपुरातच राहत होते कुरवपुरातील एकूल ते एक असे हे ब्राह्मण कुटुंब होते ते द्वीप ओलांडून येऊन ब्राह्मणोचित कार्यक्रमाने धनार्जन करून रोज कुरवपुरास परत येत असत ते फार मोठे विद्वान पंडित होते ते अनुष्ठान इतर काश्यप्य गोत्रोत्पन्न ब्राह्मण होते शिवशर्मा झालेली संताने थोड्याच कालावधी दिग्वंत होत असत कसाबसा एक मुलगा वाचला दुर्दैवाने तो मुलगा जड मंद बुद्धीचा होता निष्प्रयोजन संतान प्राप्तीमुळे शिवशर्मा दुखी होते एके दिवशी श्री वल्लभांच्या समोर वेदपठन करून ते मौनपणे उभे राहिले ती स्वामींनी त्यांचे मनोगत ओळखून मंद हास्य करीत ते म्हणाले शिवशर्मा दुसरी सगळी चिंता सोडून निरंतर माझेच ध्यान करणाऱ्यास मी दास असतो तुझी इच्छा काय आहे ती सांग त्यावर शिवशर्मा म्हणाले स्वामी माझा मुलगा माझ्यापेक्षाही मोठा पंडित वक्ता व्हावा अशी माझी इच्छा होती परंतु ती पूर्णपणे रसातळास गेली माझा मुलगा अत्यंत मंदबुद्धीचा आहे सर्व चराचरात सगळ्या घटका घटकात व्यापून असणाऱ्या सामर्थ्यवंत असलेल्या पंडित करणे निष्ठावंत करणे काहीच अवघड नाही एवढी मजबर कृपा करावी त्यावर श्रीपाद म्हणाली बाबा कोणी कितीही मोठा असला तरी पूर्वजन्म कर्मफल अनिवार्य असते सगळी सृष्टीसुद्धा शासनाचे उल्लंघन न करता चालत आहे स्त्रियांना पूजेचे फळ मरून नवरा मिळतो दानाचे फलस्वरूप मुले बाळे होतात सर्वदा दान सत्पात्री करावी दान घेणारे सत्पात्री नसतील तर किंवा दानास योग्य असे नसतील तर अनिष्ट संभवते सद्बुद्धी असलेल्या व्यक्तीस जेव घातल्यास त्याने केलेल्या पुण्य कार्याबद्दल प्राप्त होणाऱ्या पुण्यातील तोळा भाग अन्नदातास मिळतो दुर्बुद्धी असलेल्या माणसाला अन्न दिल्यास त्याने केलेल्या पापकार्यामुळे पापाचा थोडा भाग मिळतो दान दान करताना माणसाने होऊन करावे तेव्हाच त्याचे चांगले फळ मिळेल पूर्वजन्मीच्या कर्मफळानेच तुला मंदबुद्धीचा मुलगा जन्मला तुम्ही दाम्पत्याने अल्पायुषी संतान नको पूर्णायुषी द्या असे मागणे केले होते पूर्णायुषी पुत्र दिला त्याचे पूर्वजन्मीचे पापनिवारण करून त्याला योग्य असा पंडित असे म्हणजे कर्मसूत्राला अनुसरून तू देहत्याग करण्यास सिद्ध असला तर मी त्याला योग्य असा पंडित करेन त्यावर शिवशर्मा म्हणाले स्वामी माझा वृद्धावस्थेमध्ये प्रवेश झालेलाच आहे मी माझे जीवन त्यागण्यास सिद्ध आहे माझा कुमार बृहस्पतीसारखा पंडित वक्ता झाल्यावर मला दुसरे काय हवे संपूर्ण चराचराला घटाघटाला व्यापून राहणे सामर्थ्यवंत श्रीपाद प्रभू म्हणाले बरे तुझा लवकरच मृत्यू होईल मरणानंतर सुक्ष्म देहाने शिथिला नगरामध्ये म्हणजे सध्याची शिर्डी निंबवृक्षाच्या पायथ्याशी असलेल्या भूभृहात थोडा काळ तपश्चर्यत राहशील नंतर पुण्यभूमी असलेल्या महाराष्ट्र देशामध्ये जन्म घेशील ह्याविषयी तू तुझ्या तु तु बायकोला थोडे सुद्धा कळू देऊ नकोस श्रीपाद श्री वल्लभांच्या भावी जन्माचा निश्चय लवकरच शिवशर्मा मरण पावला अंबिका तिच्या मुलासह भिक्षाटन करून जगत होती शेजार पाजारचे लोक हसत पिंगल उडवीत त्यास अंतच नसे त्या ब्राह्मण मुलास अपमान असह्य होऊन तो आत्महत्या करण्यासाठी नदीकडे पळत सुटला त्याची माता सुद्धा असाह्यपणे आत्महत्या करण्यासाठी मुलाच्या मागे पळत सुटली त्यांच्या पूर्वपुण्याईच्या प्रभावाने वाटेत श्रीपादश्री वल्लभ स्वामी समोर आले त्या दोघांनी त्या दोघांनाही त्यांनी आत्महत्येच्या प्रयत्नातून सोडविले श्रीपादश्री वल्लभ स्वामींनी त्यांच्या अपार करुण कष्टाने त्या मूर्ख बालकाला महापंडित केले अंबिकेने शेषजीवन शिवपूजेत घालवले असा आदेश दिला शनी प्रदोष व्रताचे महात्मे सांगून प्रदोष समयास केलेल्या शिवपूजनाचे फळ कसे मिळते ह्याची सविस्तर माहिती दिली पुढील जन्मी अंबिकेला माझ्यासारखाच मुलगा होईल असा वर दिला परंतु त्यांच्या सम या तिन्ही लोकात कोणीही नसल्याने पुढील जन्मात तिच्या पुत्र रूपात जन्म घेण्याचा के निश्चय केला ऋषी सरस्वती आणि स्वामी समर्थ यांचा जन्मसंकल्प समस्त कल्याणकारी गुणांनी युक्त अशा वासबांबिकेस श्रीपाद प्रभू म्हणाले तुझा संकल्प सिद्ध होईल मी आणखी चौदा वर्षे म्हणजे या शरीराला तीस वर्ष होईपर्यंत श्रीपाद श्री वल्लभ या रूपातच राहू त्यानंतर गुप्त होईल त्यानंतर संन्यास धर्माच्या उद्धाराच्या निमित्ताने ऋषीय सरस्वती ह्या नावाने ओळखला जाईन ह्या दुसऱ्या अवतारात ऐंशी वर्षे राहीन या अवतार समाप्तीनंतर कर्दळीवनात तीनशे वर्ष तपोनिष्ठेत राहू प्रज्ञापुरात म्हणजेच अक्कलकोट स्वामी समर्थ या नावाने अवतार धारण करीन धर्मकर्माला अवस्थेत त्याविषयी आसक्तीरहित करीन पळणीस्वामी पुढे म्हणाले जसे जसे युगे बदलतील तशी तशी मानवाची शक्ती कमी होत जाईल त्यासाठी परतत्व ऋषीश्वरांच्या इच्छेनुसार खालच्या स्थायीवर उतरून घेईल शरीरधारी प्रभूंचा अवतार म्हणजे संपूर्ण अनुग्रहाचे सूचकच होय अशा रीतीने खालच्या पातळीवर उतरण्याने थोड्या श्रमाने मानवास उत्तम फळ प्राप्त होईल म्हणूनच कलियुगातील मानव धन्य आहेत केवळ स्मरण मात्र दत्तप्रभूंचा अनुग्रह प्राप्त होईल मानवाचे पतन होण्यास जेवढे मार्ग आहेत श्री चरणांचा अनुग्रह प्राप्त होण्यास त्यापेक्षाही असंख्य मार्ग आहेत हेच परम सत्य आहे स्मरण अर्चन केल्यामुळे श्रीपादश्री श्रीपादश्री वल्लभांच्या चैतन्यात प्रवेश करतात त्यांच्याकडून भक्तांना श्रेयस्कर शुभस्पंदनांचा लाभ होतो श्रीपाद प्रभू साधकांच्या चैतन्यात प्रवेश झालेल्या पापसमुदायाचे पवित्र नदीच्या स्नानानेच निर्मूलन करतात तसे न केल्यास त्यांच्या योगाग्नीने त्या पापांना जाळून भस्म करतात ते स्वतः तप करून त्या तपांचे फळ त्यांच्या भक्तांना देतात कर्मसूत्राचे अतिक्रमण न करता भक्तांचे रक्षण करतात त्यांना आवश्यक वाटल्यास कितीही जडस्वरूपी कर्मफलाचे शोषण करून आपल्या भक्तांना विमुक्तीचा प्रसाद देतात क्षणोक्षणी त्यांच्या कर्मांचा ध्वंस करतात म्हणूनच त्यांच्या भक्तांची त्यांच्या नकळतच कर्मबंधनातून सुटका होते मुक्ती मिळते या पळणी स्वामींच्या वक्तव्यानंतर सुद्धा माझ्या मनातील प्रश्न मिटला नव्हता मी त्यांना अजून एक प्रश्न विचारण्याचे साहस केले स्वामी साडेसातीच्या त्रासातून शंकराची सुद्धा सुटका झाली नाही असे ऐकले होते ग्रहासंबंधी त्रासातून गुरु सार्वभौम्य कशा प्रकारे करतात माहिती द्यावी अशी प्रार्थना यावर स्वामी म्हणाली बाबा शंकरा खगोलातील ग्रहांना जीवांचे मित्रत्व किंवा शत्रुत्व असे नसतेच जन्माच्या वेळी त्याच्या प्रारब्ध कर्माला अनुसरून ग्रह महर्जने महर्दने जन्म घेतो त्या ग्रहांना अनुसरून शुभाशुभ फळ त्याला मिळत असते ग्रहांच्यामुळे येणारे सूक्ष्म किरण अशुभ फळ देणारे असल्यास त्यांच्या दोष निवारणासाठी मंत्रतंत्र यंत्राने काय फळ न दिल्यास जप तप होमाचा आश्रय घ्यावा या उपायाने सुद्धा उपशमन न झाल्यास श्री गुरु पादुकांना शरण जावे श्रीचरण सर्व शक्ती संपन्न असतात शक्तीमध्ये चांगल्या आणि वाईट शक्ती असतात त्या त्या शक्तीकडून निघालेली स्पंदने शुभ अशुभ घटना घडवून आणतात प्रत्येक ग्रहास मानव शरीरातील थोड्या विशेष भागावर अधिपत्य असते ग्रहबाधा असल्यास मानवाच्या शरीरातील कोणत्या भागावर त्या त्या ग्रहांचे अधिपत्य असते तेच पीडित होतात विश्व चैतन्यापासून प्रवाहित सूक्ष्म स्पंदनामुळे इष्ट अनिष्ट फळांची सिद्धी होते स्पंदनामुळे आकर्षण किंवा विकर्षण होते सज्जनांचा सहवास असणाऱ्या व्यक्तीस दुर्जन सहवास घडल्यास अकारण कलह बंधुबियो कुटुंबातील सदस्यांची वादविवाद होतात हे सारे आकर्षण शक्ती कमी झाल्याने मिळणारे अनिष्ट फळ आहे विश्वशक्तीकडून स्पंदनाची निरंतर उत्पत्ती होत असते ते थोड्या कालावधीपर्यंत त्या माणसावर प्रभाव पाडण्याचे कार्य करतात काळ हा शक्ती स्वरूप आहे थोड्या कालांतराने ती स्पंदने त्या माणसाला सोडून विधीरित्या प्रभावित होणाऱ्या माणसाच्या शरीरात प्रवेश करतात कालचक्राला अनुसरून त्याचे फळ मिळत असते मानवाची दैवभक्ती जागृत होऊन जप तप केल्यास ग्रहांची तीव्रता थोड्या प्रमाणात कमी होते लोक इच्छा करून विविध प्रकारचे यज्ञ करीत असतात त्यांच्या तपाचे फळ सुद्धा दान करीत असतात या प्रक्रियेने विश्वात उद्भवलेली अनिष्टकारक अशी स्पंदने एका माणसानंतर दुसऱ्या माणसाला कष्ट न देता ती जेथून उद्भवली तेथेच परत जातात म्हणजे मूळ बिंदू स्थानात जातात ह्याला तरोधान म्हणतात थोडे पुण्यकार्य केल्याबद्दल विशेष शुभफळ मिळाल्यास त्याच तस... अनुग्रह असे म्हणतात स्वामी पुढे म्हणाले बाबा क्रियायोग सिद्धांता प्रकारे सृष्टी स्थिती लय या तिरोधान अनुग्रहांना मी स्पष्ट केली तू ध्यानात असताना पाहिलेल्या यवन भासणाऱ्या साधूमधील भविष्यात श्रीपादश्री वल्लभांची शक्ती विशेषरित्या प्रवाहित होईल निंबवृक्षाच्या जवळ असलेल्या भूगृहातील चार नंदादीपांना तू पाहू शकलास ही असाधारण किमया आहे श्रीपादश्री वल्लभांनी कोणत्या तरी महान उद्देशाच्या दृष्टीनेच तुला असा अनुभव दिला त्यांची आंतरिक कल्पना केवळ त्यांनाच माहीत आहे त्यांच्या लीला फार अगम्य असतात कुडार्थ प्रयोजन असतात त्यांच्या व्यतिरिक्त दुसऱ्यांना त्याचा मतदार्थ जाणता येत नाही असू शकतात त्यांच्या अनुमतीनेच मी तुला त्यांचे विवरण करू समस्त सृष्टी त्यांच्या नजरेखालीच असते त्यांचे तेच प्रमाण आहे त्यांच्यात तेच श्रेष्ठ आहे विश्वनीयता सुद्धा तेच आहे योग सिद्ध आहेत अमेय आहेत ते परिणामांना मोजमापांना परिमितीला साध्य होणारे विषयच नाही श्री पळणीस्वामींच्या वर्णनाने माझे मन आनंदाने बहरून गेले मी उडुपी क्षेत्राहून निघालो पुरवपुरात जाताना मध्येच कितीतरी चित्रविचित्र अशा घटना घडत चालल्या होत्या या सर्व ग्रंथस्थ करण्यासाठी श्री गुरु सार्वभौमाची अनुमती घ्यावी या विचाराने श्रीपादश्री वल्लभांच्या दर्शनोत्तर त्यांच्याशी विचारविनिमय करण्याचे ठरवले श्री स्वामींनी माझ्या मनातील भावना लिलेने समजून घेतले ते म्हणाले तुझ्या मनातील भाव मला अवगत झालेला आहे भविष्यात भक्तांच्या हितासाठी श्री प्रभूंच्या चरित्राचे लिखाण करण्याचे तू ठरवले आहेस ते जरूर तुझ्या प्रयत्नांना आशीर्वाद देतील त्यानंतर श्री पळणीस्वामी माधवास त्याच्या ध्यानानुभवाविषयी सांग असे म्हणाले माधवाने आपले अनुभव सांगण्यास सुरुवात केली श्रीपादश्री वल्लभांचे जन्मस्थान श्रींच्या पादुका श्रीपाद श्री वल्लभ श्री दत्तात्रेय आणि श्री ऋषी सरस्वती यांच्या त्रिमूर्ती प्रतिष्ठापना श्री पळणीस्वामी म्हणाले अबा शंकरा तू दर्शन घेतलेली श्री वल्लभांचे मातागृह तुझ्यातील सर्व शक्तींना आकर्षित केले स्थळ श्रीपादश्री वल्लभांचे जन्मस्थान आहे तेथे असलेल्या पादुकांच्या खाली पाताळ अनेक सहस्त्र वर्षापासून तपात बसलेले ऋषी आहेत तू पाहिलेल्या श्री वल्लभांच्या जन्मस्थानात केवळ श्रींच्या पादुकांची प्रतिष्ठापना केली जाईल पादुकांच्या प्रतिष्ठापने अति प्रयत्नाने श्रीपाद श्री वल्लभांचे चरित्रामृत प्रकाशित होईल तू बसून ध्यानकलेने जागे श्रीपाद श्री वल्लभ त्यांचा पूर्व अवतार असलेले श्री दत्तात्रेय त्यांचा नंतरचा अवतार श्री नृसिंह सरस्वतींच्या मूर्ती स्थापित करण्यात येतील त्यानंतर त्या क्षेत्रात विस्ताराने लिला होती त्यानंतर श्री पळणीस्वामींनी थोडा वेळ मौन धरले आमच्या गुहेच्या जवळच असलेल्या नवयुवकाचे प्रेत बाहेर काढण्यास सांगितले प्रेतास बाहेर काढल्यावर प्रणवाचा उपचार करण्यास सुरुवात केली श्रीपाद राजम शरणम प्रपद्य व्याघ्रेश्वर शर्मा जयघोष करीत होता श्री पळणीस्वामींनी नवयुवकाच्या शरीरात प्रवेश केला वयोभाराने शिथिल झालेल्या वृद्ध शरीरात व्याघ्र रूपात असलेल्या व्याग्रेश्वर असले धर्माने जवळ असलेल्या नदीत टाकण्यास नेले नूतन शरीरात प्रवेश केलेल्या पळणीस्वामींनी आज्ञा केली तुम्ही या क्षणी येथून जावे बाबा माधवा तू तुझ्या विचित्रपुरात जा बाबा शंकरा तू तिरुपती या महाक्षेत्रात जावे माधवा तू तु तुझ्या सूक्ष्म शरीराने पिटिकापुरातील पुण्यवंतांचे दर्शन घेतले तेच तुला या जन्मात पुरे श्रीपादश्री वल्लभ अनुग्रह प्राप्तीर असतो तेव्हाच माधव विचित्रपुराकडे मी तिरुपतीकडे प्राणायास केले श्रींच्या लीलेचा अंत लागत नाही हेच करे श्रीपादश्री वल्लभांचा जय जयकार असो